नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभम Ghuge, Ghuge sir washim या यूट्यूब चॅनलला आपलं खूप खूप स्वागत करत आहे. आपण मराठी व्याकरण या विषयाची सिरीज चालू केलेली आहे. मागील वर्णमाला या संदर्भात आपण ऑलरेडी तीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आजचा हा चौथा व्हिडिओ असेल. तर जे विद्यार्थी या चॅनलला नवीन असतील तर अशा विद्यार्थ्यांनी अगोदरचे व्हिडिओ बघणं चांगलं सोयीस्कर असेल, त्याच्यानंतर हा व्हिडिओ बघणं योग्य असेल. बघा, लक्षात घ्या, मागील व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं होतं की व्यंजन आणि या व्यंजनामध्ये नेमकं आपल्याला काय काय शिकायचं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं. ओके, एक लक्षात घ्या, मग मी काय म्हणतो व्यंजन, ओके, याच या व्यंजन व्यंजनाला पर्यायिक नाव आहे, म्हणजेच व्यंजनाला आपण काय म्हणतो बघा, हल किंवा हलांत. ओके, व्यंजनाला आपण हलांत असं म्हणतो. व्यंजन यालाच आपण संवृत्त असं सुद्धा म्हणतो. म्हणजे बघा व्यंजनाचे पर्याय नाव काय, व्यंजन, हलांत, संवृत्त किंवा मग त्याला आणखीन आपण स्वरांत असं म्हणतो. ठीक आहे, स्वरांत. ओके, बघा हे व्यंजनाचे काही असे एक नाव येतं, पर्याय नाव येतं, व्यंजन, हल, संवृत्त आणि स्वरांत. ओके, एक लक्षात घ्या, नेमकं व्यंजन म्हणजे काय, व्यंजन. ठीक आहे, एक लक्षात घ्या, बघा आपण असं काय म्हणू की ज्या वर्णाचा उच्चार करण्यासाठी, लक्षात घ्या, व्यंजन म्हणजे काय, ज्या वर्णाचा उच्चार करण्यासाठी कशाची तरी मदत घ्यावी लागते. मग कशाची मदत घ्यावी लागते तर स्वरांची. मग लक्षात घ्या, व्यं-, व्यंजन म्हणजे काय, ज्या वर्णाचा उच्चार करण्यासाठी कशाची तरी मदत घ्यावी लागते, कशाची मदत घ्यावी लागते तर स्वरांची मदत घ्यावी लागते, तेव्हाच व्यंजनाचा अर्थ, तेव्हाच व्यंजनाचा उच्चार हा पूर्ण होईल, म्हणून त्याला आपण काय म्हणतो व्यंजन. ओके, लक्षात घ्या, व्यंजन बरोबर. म्हणजेच आपण किंवा तुम्ही असंही म्हणू शकता, व्यंजन म्हणजे काय, दुसऱ्या वर्णावरती अवलंबून असणारा घटक. मग दुसऱ्या वर्णावरती अवलंबून असणारा घटक म्हणजेच काय तर व्यंजन. आणि व्यंजनाचा जर पूर्ण उच्चार करायचा असेल तर व्यंजनाला कोणाची मदत घ्यावी लागेल तर स्वरांची. दुसऱ्या वर्णावर अवलंबून असणारा घटक म्हणजेच व्यंजन. दुसरा वर्ण म्हणजे काय, जो ज्याच्यावर अवलंबून असेल तो वर्ण म्हणजे काय तर स्वर. ओके, लक्षात घ्या, हल व्यंजनाला आपण हलांत असं सुद्धा म्हणतो. मग व्यंजनाला हलांत म्हणण्यामागचं कारण काय आहे तर लक्षात घ्या, ही व्यंजन जे असतील तर व्यंजन ही पाय मोडून लिहिली जातात. ठीक आहे, व्यंजन ही पाय मोडून लिहिली जातात. उदाहरणार्थ क मी पाय मोडून लिहितो, व्यंजन ही पाय मोडून लिहिली जातात आणि जे पाय मोडून लिहिली जातात तर या चिन्हाला हल चिन्ह असं म्हणतात. व्यंजन ही पाय मोडून लिहिली जातात आणि पाय मोडून लिहिली जातात, त्याचबरोबर हे जे चिन्ह असेल या चिन्हाला हल चिन्ह असं म्हणतात, म्हणून व्यंजनाला आपण हलांत असं म्हणतो. लक्षात घ्या, संवृत्त.
व्यंजनाला संवृत्त म्हणण्यामागचं कारण काय? कारण जेव्हा व्यंजनाचा उच्चार आपण करतो तेव्हा हवेचा मार्ग, लक्षात घ्या, व्यंजनाचा जेव्हा आपण उच्चार करतो तेव्हा काही प्रमाणात, ठीक आहे, काही प्रमाणात हवेचा मार्ग अडवलेला असतो. लक्षात घ्या, व्यंजनाला संवृत्त का म्हणतात? हवेचा मार्ग हा काही प्रमाणात अडवलेला असतो म्हणून व्यंजनाला संवृत्त असं म्हणतात. आता संवृत्त, व्यंजनाला संवृत्त कोणी म्हटले? तर व्यंजनाला संवृत्त कोणी म्हटले? मोरो केशव दामले. ठीक आहे, मोके दामले यांनी व्यंजनाला संवृत्त असं म्हटलं. का? कारण व्यंजनाचा जेव्हा आपण उच्चार करतो तेव्हा हवेचा मार्ग हा अडवलेला असतो. लक्षात घ्या, हवेचा मार्ग अडवलेला असतो. पुढचं बघा स्वरांत. ठीक आहे, बघा स्वरांत म्हणजे अंत, ज्याचा शेवट कशाने होतो? स्वराना. बरोबर, लक्षात घ्या, स्वरांत म्हणजे ज्या ज्या वर्णाचा अंत, ज्या वर्णाचा शेवट हा स्वराने होतो म्हणून व्यंजनाला स्वरांत असे म्हणतात. आणि मग या व्यंजनाचे आपण दोन वर्ग केलते. व्यंजनाला आपण दोन भागात डिवाइड केलतं, वर्गीय व्यंजन आणि अवर्गीय व्यंजन. मागील व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलतं वर्गीय व्यंजन आणि अवर्गीय व्यंजन. मग वर्गीय व्यंजनातला पहिला प्रकार ज्याला आपण काय म्हणू, स्पर्श व्यंजन. ओके, लक्षात घ्या, ही स्पर्श व्यंजन म्हणजे काय? तर पहा, वर्गीय व्यंजनातला पहिला प्रकार स्पर्श व्यंजन. ठीक आहे, एक एक आपण आता सविस्तर डिस्कस करू. स्पर्श व्यंजन, ओके, लक्षात घ्या, स्पर्श व्यंजन. व्यंजनाला स्वरांत कोण, सॉरी, व्यंजनाला संवृत्त कोणी म्हटले? मोके दामले. आता एक लक्षात घ्या, स्पर्श व्यंजन. तर बघा लक्षात घ्या, मराठी मराठी वर्णमालेत स्पर्श व्यंजन किती आहेत? तर आपल्याला पंचवीस हे स्पर्श व्यंजन दिसून येतात. आणि या स्पर्श व्यंजनाचे काही भाग केले, ओके, काही वर्ग केले. मग वर्गाचं नाव, वर्गाचं नाव असेल क. क मध्ये हे जे पंचवीस असतील तर पंचवीसला डिव्हाइड केलं, वेगळं केलं. पंचवीस पैकी काही व्यंजने कशा असतील? कठोर व्यंजन असतील. कठोर व्यंजन म्हणजे अघोष व्यंजन. काही व्यंजन कशा असतील? श्वास, कठोर श्वास आणि अघोष. काही व्यंजने मृदू असतील, मृदू, मृदूला पर्याय नाव घोष आणि नाद. काही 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 व्यंजने कशा असतील? स्पर्श व्यंजनामधले काही व्यंजने अनुनासिक असतील किंवा काही परसवर्ण असतील. अनुनासिक आणि परसवर्ण हे एकमेकाले पर्याय नाव आहे, लक्षात घ्या. मग स्पर्श व्यंजनापैकी हे जे पंचवीस हे जे पंचवीस स्पर्श व्यंजन असतील याच्यापैकी काही कठोर असतील, काही घोष आणि काही अनुनासिका असतील. कठोर कोणकोणते लक्षात घ्या, क ख ही काय असतील कठोर, ग ग ही काय असतील मृदू, एक अनुनासिक अंग सॉरी ग, ठीक आहे, लक्षात घ्या. च छ ज झ न, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म. ही एकंदरीत हा जो चार्ट आहे हा चार्ट व्यवस्थित आपण एक हे व्यवस्थित याचं वाचन करा, मग तुम्हाला कळेल कठोर व्यंजन किती, घोष किती आणि परसवर्ण किती. हा चार्ट जो असेल हा चार्ट एकदम व्यवस्थितपणे आपण याचा याला व्हिडिओ पॉज करून ही चार्ट तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. मग आपण जाऊ पुढ पुढच्या भागात, पुढच्या भागात पुढचं पुढचे कन्सेप्ट आपण समजून घेऊ. मग एक लक्षात घ्या, या स्पर्श व्यंजनामध्ये तुम्हाला काय दिसून येतात, काही व्यंजने कठोर दिसून येतील, काही व्यंजने मृदू दिसून येतील आणि काही अनुनासिके दिसून येतील. ओके, काही तुम्हाला काय दिसतील तर अनुनासिके. तात्पुरतं जर याचा तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला एक दिसून येईल की या स्पर्श व्यंजन जे पंचवीस असतील तर या स्पर्श व्यंजनामध्ये जे कठोर व्यंजन असतील तर हे कठोर व्यंजन किती किती असतील आपल्याला याचा आपण विचार करून आलो. इथे किती असतील दहा, मृदू किती असतील दहा आणि अनुनासिक किती असतील पाच. आपण जर फक्त या स्पर्श व्यंजनाचा विचार केला तर याच्यामध्ये कठोर ही दहा व्यंजनं, मृदू हे दहा व्यंजनं आणि अनुनासिक किती असतील पाच. मग अनुनासिका संदर्भात कुठे प्रश्न येतो आधी आपण हे समजून घेऊ. ठीक आहे, एक लक्षात घ्या, अनुनासिकाबद्दल कुठल्या कन्सेप्टला प्रश्न येतो. ठीक आहे, बघा अनुनासिक, आता ही कन्सेप्ट समजून घ्या काय तर एक्झॅक्ट अनुनासिक. ओके, अनुनासिक त्यालाच आपण परसवर्ण असं सुद्धा म्हणतो, अनुनासिक. ओके, लक्षात घ्या, हे चार्ट खूप महत्वाचा आहे. आणि अनुनासिकावर प्रश्न कसा येतो तर आधी एक लक्षात घ्या, अनुनासिक म्हणजे काय, ज्या वर्णाचा उच्चार नाकातून अस्पष्ट होतो, स्पष्ट होत नाही, ज्या वर्णाचा उच्चार नाकातून अस्पष्ट ओझरता होतो याला आपण काय म्हणतो, अनुनासिक म्हणतो. अनुनासिकाला पर्याय नाव काय, परसवर्ण. ओके, याला पंचमवर्ग असं सुद्धा म्हणतात, कारण वर्गाच्या पाचव्या भागात. ठीक आहे, लक्षात घ्या अनुनासिक. ओके, लक्षात घ्या अनुनासिक. अनुनासिकावर प्रश्न कसा येतो, अनुनासिक म्हणजे काय, ज्याचा उच्चार नाकातून हा कसा होतो, अस्पष्ट होतो, याला काय म्हणतो आपण अनुनासिक. मग अनुनासिकावर प्रश्न कसा येतो, नंबर एक गोष्ट लक्षात घ्या, अनुनासिकावर प्रश्न काय येतो, प्रश्न येतो अनुस्वाराचा वापर, अनुस्वाराचा वापर, अनुस्वाराचा वापर अनुनासिकाप्रमाणे करा, अनुस्वाराचा वापर अनुनासिकाप्रमाणे करा, अशा टाईपचा तुम्हाला एक्झामला प्रश्न येतो. मग अनुनासिकाबद्दल ही कन्सेप्ट आपल्याला समजून घ्यावी लागेल.
अनुस्वाराचा वापर अनुनासिकाप्रमाणे एक्झॅक्ट कशा पद्धतीनं केल्या जातो लक्षात घ्या. उदाहरणार्थ एक शब्द लिहू आपण, अपंग. ओके, अपंग हा मी शब्द लिहितो. एक लक्षात घ्या, अनुस्वार कुठे? अनुस्वार हा प वर आहे. ओके, अपंग, अनुस्वार हा प वर आहे. प्रश्न काय म्हणतो, अनुस्वाराचा वापर कशाप्रमाणे करायचा? अनुनासिकाप्रमाणे करायचा. तर लक्षात घ्या, नंबर एक चा नियम काय करावं लागेल, पहिले स्वतःचं अक्षर बघावं लागेल. कुठला अक्षर बघावं लागेल? ज्याच्यावर काय आहे? अनुस्वार आहे. मग याच्यामध्ये कशावर अनुस्वार आहे? कशावर अनुस्वार आहे? या प वर अनुस्वार आहे. दुसरा नियम स्वतः सो म्हणजे पहिला अक्षर काढला तुम्ही, ओके. दुसरा नियम काय करायचा? दुसरा नियम काय करायला लागेल, ज्याच्यावर अनुस्वार आहे, ज्या शब्द ज्या वर्णावर अनुस्वार आहे त्या वर्णा लगतचा शब्द बघा, लगतचा शब्द. दुसरा नियम, ज्याच्यावर अनुस्वार आहे त्याच्या लगतचा शब्द बघा. कुठला लगतचा शब्द आहे? ग. ठीक आहे, कुठला शब्द आहे? ग. तिसरा नियम काय लक्षात घ्या, तिसरा नियम लक्षात घ्या, अनुस्वाराचा वापर अनुनासिकाप्रमाणे कसा केला जाईल. ठीक आहे, पहिला पहिला आपण ज्याच्यावर अनुस्वार आहे तो शब्द बाहेर काढला, नंतर दुसरा वर्ण बाहेर काढला, त्याच्या लगतचा वर्ण बाहेर काढला. आता पुढची स्टेप काय आहे, तर हा जो वर्ण असेल याच्या लाईनीतला येणारा अनुनासिक पहा, गच्या लाईनीतला गच्या वर्गातला अनुनासिक बघा. मग गच्या वर्गातलं अनुनासिक काय, तर एक लक्षात घ्या, क ख ग घ ग. मग आता गच्या वर्गातलं अनुनासिक आपल्याला मिळालं. ओके, मग गच्या वर्गातलं जर अनुनासिक मिळालं तर लक्षात घ्या, अनुस्वाराचा वापर अनुनासिकाप्रमाणे कसा होईल, तर मग मला कसं लिहावं लागल? ओके, या याची जागा, ठीक आहे, या अनुस्वाराची जागा या अनुनासिकाने घेतली. ओके, अपंग अपंग. ठीक आहे, लक्षात घ्या काय करायचं हे आपल्याला कळालं असेल. व्हिडिओ पॉज करून लक्ष द्या. एक तीन नियम येतं, हे तीन नियम तुम्हाला जर समजले तर मग अनुस्वाराचा वापर अनुनासिकाप्रमाणे कसा केला जातो हे तुम्हाला समजून जाईल. हे एक लक्षात. ओके, आता बघा मी काय म्हणतो की हे जे स्पर्श व्यंजन असतील तर या स्पर्श व्यंजनामध्ये काही व्यंजन हे स्फोटक व्यंजन असतात. लक्षात घ्या, स्पर्श व्यंजनामध्ये काही व्यंजन ही स्फोटक असतात आणि काही अर्धस्फोटक सुद्धा असतात. लक्षात घ्या मी काय सांगतो, स्पर्श व्यंजनामध्ये काही व्यंजन ही कशा असतील, स्फोटक असतील आणि कशी बाकी कशा असतील, काही कशा असतील, अर्धस्फोटक व्यंजन. बघा लक्षात घ्या, स्फोटक आणि अर्धस्फोटक काय आहे, तर स्पर्श व्यंजनामध्ये जी पंचवीस व्यंजन येतं तर या पंचवीस व्यंजनापैकी कृपा कुलकर्णी यांनी व्याख्या केली की काही असे व्यंजन आहेत की ज्या व्यंजनाचा उच्चार करता वेळेस स्फोट झाल्यासारखं जाणवतो आणि काही व्यंजनाचा उच्चार करता वेळेस स्फोट झाल्यासारखा जाणवत नाही. म्हणून काही व्यंजन हे स्फोटक असतील, काही कशा असतील, अर्धस्फोटक. मग स्फोटक कुठले, तर बघा क ट त प ग ड द ब. मग ही जे व्यंजन असतील एकंदरीत आठ व्यंजन ही कशा असतील तर स्फोटक, आणि उर्वरित ज्या असतील ती कशा असणार तर अर्धस्फोटक. ओके, हे कोणी सांगितलं? कृपा कुलकर्णी. ओके, बघा पुढचा जो भाग असेल, पुढचा पुढचा जो भाग असेल तो आपण शिकू अ, अवर्गीय व्यंजन. ओके, स्फोटक आणि अर्धस्फोटक हे आपल्याला कळालं असेल. पुढचं बघा, पुढचं शिकू आपण अर्धस्वर व्यंजन. लक्षात घ्या, अर्धस्वर, अर्धस्वरालाच पर्याय नाव काय आहे तर अर्धस्वराला आपण म्हणतो अंत्यस्थ, अंतस्थ, अंतस्थ किंवा किंवा ईषत विवृत्त, ईषत विवृत्त. अर्धस्वरा स्वराला ईषत विवृत्त असं सुद्धा म्हणतात. अर्धस्वर, अंतस्थ आणि ईषत विवृत्त. बघा लक्षात घ्या, नंबर एक ची व्याख्या, अर्धस्वर म्हणजेच ज्या व्यंजनाचा उच्चार करता वेळेस, लक्षात घ्या, ज्या व्यंजनाचा उच्चार करता वेळेस काही प्रमाणात, लक्षात घ्या, ज्या स्वराचा उच्चार करता वेळेस, सॉरी, ज्या व्यंजनाचा ज्या व्यंजनाचा उच्चार करता वेळेस काही प्रमाणात स्वराची छटा आढळून येते, काही प्रमाणात स्वराची छटा आढळून येते, त्याला आपण अर्धस्वर असं म्हणतो. नंबर एक, अर्धस्वर म्हणजे काय? ज्या व्यंजनाचा उच्चार करता वेळेस काही प्रमाणात स्वराची छटा आढळते त्याला आपण अर्धस्वर असं म्हणतात. अंत्यस्थ, अंत्यस्थ म्हणजे लक्षात घ्या, अंत्यस्थ, अर्धस्वराला अंत्यस्थ का म्हटलं? कारण नंबर एक, ही जी व्यंजनं असतात ही स्पर्श व्यंजन, लक्षात घ्या, ही जे व्यंजन असतील ही स्पर्श व्यंजन व व उष्मे व्यंजन, लक्षात घ्या, ही जी व्यंजन असतील तर ही व्यंजने स्पर्श व्यंजन व उष्मे व्यंजन या दोघांच्या मधात आहेत, मध्य मधात आहेत, म्हणून याला अंतस्थ असं सुद्धा म्हणतात. दोघांच्या मधात, कशाच्या मधात? स्पर्श व्यंजन आणि उष्मे या दोन व्यंजनाच्या मधात ही अर्धस्वर व्यंजन आहेत, म्हणून त्याला अंतस्थ असं म्हणतात. पुढचं बघा, या अर्धस्वरांना ईषत विवृत्त असं सुद्धा म्हटलं. कोणी म्हटलं? मोके दामले, मोरो केशव दामले यांनीच अर्धस्वराला ईषत विवृत्त स्वर असं सुद्धा म्हटलं. ईषत विवृत्त का म्हटलं? तर नंबर एक, एक लक्षात घ्या, मोरो केशव दामले यांनी स्वरांना ईषत विवृत्त म्हणण्या सॉरी अर्धस्वरांना ईषत विवृत्त का म्हटलं? कारण अर्धस्वरांचा उच्चार करता वेळेस काही प्रमाणात काही प्रमाणात लक्षात घ्या, अर्धस्वराचा उच्चार करता वेळेस काही प्रमाणात आपले जे तोंड असेल किंवा आपले जे मुख असेल ही उघडा असते. लक्षात घ्या, मोरो केशव दामले यांनी अर्धस्वराला ईषत विवृत्त असं म्हटलं, का म्हटलं? कारण काही प्रमाणात तोंड हे उघडा असते. ओके, लक्षात घ्या, मोरो केशव दामले. बघा, पुढे बघा, ही जे अर्धस्वर असतील तर अर्धस्वर कोणते? य र ल व. ओके, लक्षात घ्या, मराठी वर्णमालेत एकूण अर्धस्वर किती असणार? मग किती असणार? तर हे चार, या चार अर्धस्वरांचा समावेश, अ, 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 या चार ए र ल व यांचा समावेश, या वर्णाचा समावेश आपण अर्धस्वरामध्ये करतो. मग लक्षात घ्या, इथे काय म्हणतो तुम्हाला, काही व्यंजनाचा उच्चार जेव्हा आपण करतो तर काही प्रमाणात आपल्याला स्वराची छटा आढळून येते. मग ए मध्ये कुठला स्वर लपलेला आहे? तर लक्षात घ्या, ए मध्ये कुठला स्वर असणार? ई. अ, र मध्ये कुठला स्वर असणार? तर र मध्ये रु, याच्यामध्ये लु, व मध्ये उ. हे लक्षात घ्या, हे जोडल्यावर तुम्हाला प्रश्न बनू शकते. ए मध्ये कुठल्या स्वराची छटा आढळून येते? ईची, र मध्ये रुची, ल मध्ये लुची, व मध्ये उची छटा आढळून येते. म्हणून आपण काय म्हणतो? अर्धस्वर असं म्हणतो. अर्धस्वराला अंतस्थ म्हणण्याचं कारण काय? कारण स्पर्श व्यंजन आणि उष्मे व्यंजन या दोघांच्या मधात असतात, म्हणून त्याला आपण अंतस्थ असं म्हणतो. ईषत् विवृत्त, अर्धस्वराला ईषत् विवृत्त कोणी म्हटलं तर मोरो केशव दामले यांनी अर्धस्वराला ईषत् विवृत्त असं म्हटलेलं आहे. चला पुढचा पुढचा नेक्स्ट आपण बघा पुढचा पाठ शिकू आपण, उष्मे, उष्मे व्यंजन. लक्षात घ्या, उष्मे व्यंजन. आता ही जी उष्मे व्यंजन असतील, ठीक आहे, उष्मे किंवा त्याला आपण म्हणू घर्षक. बघा लक्षात घ्या, उष्मे किंवा त्याला आपण पर्याय नाव काय देणार? घर्षक. ठीक आहे, याला पर्याय नाव काय देणार तर आपण ईषत् पृष्ठ. लक्षात घ्या, ईषत् पृष्ठ. ओके, ईषत् पृष्ठ, उष्मे, घर्षक, ईषत् पृष्ठ किंवा याला पर्याय नाव देणार आपण शीतकार. लक्षात घ्या, मी काय म्हणतो, उष्मे म्हणजेच घर्षक म्हणजेच ईषत् पृष्ठ म्हणजेच काय तर शीतकार. आता एक लक्षात घ्या, हे जे शीतकार नाव असल, उष्मे व्यंजनाला शीतकार नाव कोणी दिलं? कालेलकर यांनी उष्मे व्यंजनाला शीतकार असं नाव दिलेलं आहे. कालेलकर यांनी उष्मेलाच काय म्हटलं? शीतकार असं म्हणलं. नंतर बघा पुढे असेल ईषत् ईषत् पृष्ठ. ईषत् पृष्ठ हे नाव कोणी दिलं तर ईषत् पृष्ठ हे नाव दिलं मोके दामले, मोरो केशव दामले यांनीच उष्मे उष्मे व्यंजनाला ईषत् पृष्ठ असं म्हटलं. कालेलकर यांनी शीतकार असं म्हणलं. उष्मेलाच आपण घर्षक असं सुद्धा म्हणतो. मग हे म्हणण्याचं कारण काय तर बघा, जेव्हा उष्मे व्यंजनाचा आपण उच्चार करतो तेव्हा आपल्या मुखामध्ये उष्णता निर्माण झाल्याचं जाणवते आणि घर्षण निर्माण झाल्याचं जाणवते, म्हणून उष्मे किंवा घर्षक. ओके, लक्षात घ्या, उष्मे किंवा घर्षक. नंतर ईषत् पृष्ठ. ईषत् पृष्ठ म्हणजे काय? काहीसा मार्ग, म्हणजे जेव्हा आपण उष्मे किंवा घर्षक यांचा उच्चार करतो तर आपल्याला असं दिसून येणार की काय हवेचा मार्ग काहीशा प्रमाणात कसा असते, बंद असते, म्हणून याला आपण ईषत्पृष्ठ असं म्हणतो. आणि कालेलकर यांनी उष्मेलाच काय म्हटलं, चित्कार असं म्हटलं. मग लक्षात घ्या उष्मे व्यंजन किती, तर बघा लक्षात घ्या इथं हे जे मराठीमध्ये उष्मे व्यंजन कोणकोणते, तर श, श आणि स, हे जे तीन असतील श, श आणि स यांना आपण उष्मे व्यंजन असं म्हणतो. पण अधिक आपल्याला समजून घ्यावं लागेल की ही जी उष्मे व्यंजन असतील तर या उष्मे व्यंजनाचा समावेश कशामध्ये केला जातो, तर उष्मे व्यंजनाचा समावेश हा कठोर व्यंजनामध्ये केला जातो. मग हे गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागेल. मग आता तुम्हाला हे समजलं पाहिजे की आता स्पर्श व्यंजन जे जेव्हा आपण स्पर्श व्यंजन शिकलो त्या स्पर्श व्यंजनामध्ये कठोर व्यंजन किती होते, कठोर व्यंजन होते दहा, आणि आता हे तीन आपण ऍड करू, मग आता कठोर व्यंजन किती झाले तर तेरा. आता किती झाले तेरा. म्हणजे बघा उष्मे व्यंजनाचा समावेश कठोर व्यंजनामध्ये केला जातो, ही कन्सेप्ट तुम्हाला समजणं आवश्यक आहे. बाकीचा जो पार्ट असेल, महाप्राण असतील, विशेष संयुक्त व्यंजन असतील, अक्षर म्हणजे काय, जोडाक्षर म्हणजे काय, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करू. तत्पूर्वी थांबू.